नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
हा जम्बूदीप निर्मित मराठी चित्रपट हा, त्याचं नाव आहे 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे, हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिलेला तो दिवस आहे. आणि संविधान जे आहे ते संविधान सभेमध्ये जे संविधान बनवण्यात आलं, त्याचा ड्राफ्ट बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला होता. आणि तो ड्राफ्ट जो आहे तो ड्राफ्ट 26 नोव्हेंबरला सादर केलेला होता. तर या ठिकाणी संतोष मोरे हे त्याचे लेखक आहेत. संतोष मोरे आणि पराग जवाले यांनी पटकथा ते लिहिलेले आहेत, संवाद लिहिलेले आहे. हा चित्रपट जो आहे, या चित्रपटाची निर्मिती अनिल कुमार सरोज आणि दिलीप सोनकार आहे. तर कथा आणि निर्देशन सचिन उराडे आहे. तर अशा पद्धतीनं एक मराठी चित्रपट जो आहे, भारतीय संविधानाचा लेखाजोखा, भारतीय संविधान हे प्रत्येक माणसाला कसं न्याय देणार आहे, भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जो अत्यंत मोठा असा वाटा आहे, या संबंधातली माहिती देणारा जो चित्रपट आहे, हा सर्व मुलांनी, मुलींनी, सर्वांनी पाहणं आवश्यक आहे. आणि देशाचं संविधान जे आहे ते संविधान मजबूत करणं म्हणजेच देशाला मजबूत करण्यासारखं आहे. देशात ऐक्य आबादी ठेवायचं असेल तर संविधानाला डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आणि आम्हाला अभिमान आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलेलं आहे. त्यामुळं हा जो चित्रपट आहे, अत्यंत चांगल्या विषयावरचा चित्रपट आहे. तो सर्वांनी पाहावा अशा पद्धतीची माझी विनंती आहे. आणि मी सगळ्या या कलाकारांना, त्यानंतर निर्माते आहे, डायरेक्टर आहे, पटकथा लेखक आहे, या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 26 नोव्हेंबर हा जो चित्रपट आहे हा लोकप्रिय होईल अशी मला पूर्णपणे अपेक्षा आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
नमस्कार संतोष, तुझा 26 नोव्हेंबर हा सिनेमा आता, त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा. आपला मित्र विजय यांनी मला तुझ्या या सिनेमाची माहिती दिली आणि मी वाचतेच आहे पेपरमध्ये, तर तुमचं प्रमोशन कुठे कुठे बघायला मिळतंय. तर अतिशय चांगले कलाकार आहेत आणि तुझ्या बरोबर चांगली टीम आहे, दिग्दर्शक, निर्माते, त्या सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि हा महत्वाचा सिनेमा आहे, तारखेवरूनच लक्षात येतंय. हाच सिनेमा असं नाही, यापुढेही तुझ्या हातून खूप चांगलं लेखन होत राहो आणि 26 नोव्हेंबरसाठी पुन्हा एकदा खूप शुभेच्छा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.